Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Sindhudurg जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यामधील माणगाव हायस्कूलमध्ये एक आगळा वेगळा शिक्षक दिन साजरा केला जातो. संपूर्ण देशभरात पाच सप्टेंबरला शिक्षक दिन साजरा होत असताना या हायस्कूलमध्ये अकरा फेब्रुवारीला शिक्षक दिन साजरा होतो. याचं कारण पण वेगळं आहे. या हायस्कूलचे प्रारंभिक मुख्याध्यापक दिवंगत मोहनराव रांगणेकर यांचा स्मृतिदिन म्हणून हा शिक्षक दिन साजरा केला जातो. पाहूयात.
Fraction in decimal form. मग त्याचं पहिलं उत्तर आहे, पहिलं गणित आहे नाईन वन अपॉन हंड्रेड. मग हे आपण सोडवताना सोडवणार सोडवणार कसं? थ्री डिजिट नंबर आहे आणि जेव्हा थ्री डिजिट नंबरचा जेव्हा छेद हा थ्री डिजिट नंबरचा असतो तेव्हा त्याचा आन्सर सुद्धा थ्री डिज थ्री डिजिट नंबरचा येतो. म्हणून आपल्याला इथे येणार नाईन पॉईंट झिरो वन.
मी सहावी याला विज्ञान विषय शिकवला. त्या मुलांनी मला खूप सहकार्य केले. खूप छान वाटलं मला शिकवताना.
मी आज आठवी आठवी या वर्गाला इतिहासा विषय शिकवला. जेव्हा मी पहिली वर्गात गेली तेव्हा मला खूप भीती वाटत होती, कारण आपलेच मित्रमैत्रिणी त्या वर्गात होते. त्यांना कसं समजावून सांगायचं हेही मला कळत नव्हतं, पण त्यांनी मला सांभाळून घेतलं.
आज मी नववी याला अल्जेब्रा म्हणजेच मॅथ्स पार्ट वन शिकवलं. त्यात त्यांनी खूप मला रे छान रिस्पॉन्स दिला. मी सांगितलेलं त्यांना कळलं असं ते म्हणाले. माझ्याच वर्गाला शिकवताना मला खूप भारी वाटलं. आमच्या शाळेचे पहिले मुख्याध्यापक रांगणेकर सर यांच्या आठवणीत अकरा फेब्रुवारीला साजरा होतो.
दिनामध्ये असा अनुभव आला, जेव्हा आम्ही जेव्हा विद्यार्थी असतो आणि जेव्हा शिक्षक आम्हाला शिकवतात तेव्हा असा अनुभव एक वेगळं वाटलं. आम्ही जेव्हा दंगा करतो तेव्हा शिक्षकांना किती त्रास होते होत असेल हे आम्हाला अनु अनुभवायला मिळालं. आणि एक मजा पण वाटली की आपल्या मै मित्रमैत्रिणींना आपण शिक्षक बनून आपल्या शिक्षकांच्या भूमिका घेऊन आम्ही शिकवतोय, हे एक चांगलं वाटलं. आणि वाईट पण वाटलं थोडंसं जे आम्ही दंगा करतो त्याच्याबद्दल.
ध प प म म ग ग रे
रे सा रे ग रे ग म ग म प म प ध प ध नि ध नि सा सा नि ध नि ध प ध प म प ग रे सा सा रे ग म रे ग म प ग म प ध म प ध नि प ध नि सा सा नि ध प नि ध प रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा रे ग ग म म प प ध ध नि सा सा नि ध ध प प म म ग ग रे सा रे ग रे ग म ग म प म प ध प ध.
आज विद्यार्थी शिक्षक दिना दिवशी मी इयत्ता पाचवी याला शिकवलं. या लहान मुलांना शिकवताना मला खूप आनंद झाला आणि मला हेही समजलं की बा जेव्हा आमचे शिक्षक आम्हाला शिकवतात तेव्हा आम्ही जेव्हा मध्ये मध्ये बोलतो तेव्हा त्यांना शिकवताना किती डिस्टर्ब होतो, त्रास होतो, तेही मला अनुभवलं. परत या छोट्या छोट्या मुलांना छोट्या छोट्या शिक्षा देतानाही मला खूप आनंद झाला आणि जेव्हा ते प्रश्नांची उत्तरं देतात तेव्हाही मला खूप समाधान वाटलं की आमच्या शाळेची मुलं इतकी हुशार आहेत हेही मला कळलं.
नमस्कार, माझे नाव नंदिनी सावळाराम म्हाडगुत. मी इयत्ता नववी अमध्ये शिकत आहे. मी आज मुख्याध्यापिका म्हणून काम बजावले. आजचा हा अनुभव अत्यंत सुवर्ण अनुभव असा होता. आजचा हा अनुभव अत्यंत सुवर्ण अनुभव होता. आज मी आठवी क या वर्गास मराठी हा विषय शिकवला. हा वि हा विषय शिकवत असताना मला खूप अनुभव आले आणि चांगली गोष्ट म्हणजे ते मी जे शिकवत होते त्या वर्गातले ते सगळे मुलं मा मी शा मी जे सांगत होते ते शांतपणे ऐकत होते. हा अनुभव म्हणजे किती शिक्षक कष्ट घेतात, मुलांना शिकवतात. पन्नास ते साठ मुलांना शिकवणे ही काही सोपी गोष्ट नाही. त्यांना समजण्यापर्यंत शिक समजवण्यापर्यंत श शिकत राहणे ही खूप कष्टाची गोष्ट आहे आणि याचा मला आज अनुभव आला आणि याचा खूप आनंद आहे की मला हा अनुभव घेता आला.
अनुभव चांगला होता. मी इयत्ता सातवी ब या वर्गाला चित्रकला विषय शिकवला. फार चांगलं वाटलं. मुलांनी पण चांगला प्रतिसाद दिला. पुन्हा चांगलं वाटलं शिकवायला आणि त्यांना समजलं पण मी काय शिकवलं ते. हे बघून तर मला आणखी आनंद झाला. हो, खूप कठीण आहे. मुलांना बघून तर आणखी समोरच्यांना समजतंय की नाही असं होतं. आणि आपण जेव्हा हसतो तेव्हा शिक्षकांना कसं वाटतं हे समजलं आज. आज मुलं जेव्हा हसली तेव्हा म्हणजे त्यांना समजलं नाही तेव्हा आपल्याला पण वाईट वाटतं ना, शिक्षकांना पण वाईट वाटतं. मग ते आज फिलिंग आली की कसं वाईट वाटतं, मग आप आपल्यामध्ये काय कमी आहे, काय स आपण काय केलं नाही आहे, काय करायला पाहिजे हे समजलं त्याच्यातून. हसणार नाही पुन्हा शिक्षकांना बघून. आता काय नाही, आता मस्ती नाही. जेव्हा अभ्यास असेल तेव्हा अभ्यासच करणार, पण जेव्हा मस्ती करायची असेल तेव्हा मस्तीच करणार, असं घेतलंय.
मी माणगाव हायस्कूलमधील नववी अच्या वर्गामध्ये शिकत आहे. देशभरात हा शिक्षक दिन पाच सप्टेंबरला साजरा केला जातो, परंतु माणगाव हायस्कूलमध्ये म्हणजेच माझ्या शाळेमध्ये अकरा फेब्रुवारीला हा दिन साजरा केला जातो. याचे कारण हेच आहे की कै कैलासवासी मोहनराव रांगणेकर सरांच्या स्मृतिदिनानिमित्त हा दिन साजरा केला जातो. आम्ही बॅक बेंचर, आम्ही रोज शिक्षकांची चेष्टा मस्करी करत असतो, पण आज मला समजले की प्रत्येक शिक्षकाची ही चेष्टा मस्करी केली जात नाही आणि शिक्षक म्हणून शिकवताना खूप कष्ट मेहनत घेतली जाते. त्यांना आपण जेव्हा चेष्टा मस्करी करत शिकवत असतो शिकत असतो तेव्हा शिक्षक आम्ही पाठीमागे बसून शिक्षकांची चेष्टा मस्करी करत असतो, परंतु आज मला अनुभव आला की कुठल्याही शिक्षकांची चेष्टा मस्करी करून करता कामा नये, कारण शिक्षक होताना आणि शिक्षकांना चेष्टा मस्करी सहन होत नाही, त्यांना खूप त्रास होतो आपल्या चेष्टा मस्करीचा. हे मी जेव्हा प्रत्यक्षात शिकवलं तेव्हा मला ह्याचा खूप मोठा अनुभव आला. मी नववी अ व सातवी अ या वर्गाला इतिहास हा विषय शिकवला. मला यामध्ये खूप मोठा अनुभव आला की मला असं समजलं शिक्षकांना शिक्षक हे आम्हाला शिकवताना खूप कष्ट घेतात, खूप मेहनत घेतात, तसेच त्यांना खूप परिश्रमही घ्या घ्यावे लागतात.
काय ते पूर्ण नाही.
Whose x coordinate is positive and y coordinate is negative.
खरं तर संपूर्ण देशभरात पाच सप्टेंबर हा शिक्षक दिन आहे, परंतु आमच्या या श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालयामध्ये अकरा फेब्रुवारी हा शिक्षक दिन म्हणून आम्ही साजरा करतो. याचं कारण असं आहे की आमच्या शाळेचे प्रारंभिक मुख्याध्यापक कैलासवासी मोहनराव रांगणेकर यांनी सत्तर पंच्याहत्तर वर्षापूर्वी एक मोठा दृष्टिकोन ठेवून आपल्याकडे मोठं क्वालिफिकेशन आणि नोकरीच्या संधी असतानासुद्धा इथे येऊन ग्रामीण भागात शाळा सुरू केली आणि ग्रामीण भागातील मुलांना शिक्षणाची दालनं खुली करून दिली. आपलं तन मन धन हरपून इथे काम केलं आणि त्यांनी आपल्या तब्येतीकडे सुद्धा लक्ष दिला नाही. या सगळ्या व्यापामध्ये, शाळेच्या व्यापामध्ये त्यांची तब्येत बिघडली आणि ते शाळेत सेवेत असताना त्यांचं निधन झालं. त्यांची स्मृती आमच्या डोळ्यासमोर कायम राहावी या दृष्टिकोनातून हा आजचा दिवस अकरा फेब्रुवारी आम्ही शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. या दिवशी पूर्ण शाळेचं व्यवस्थापन ही मुलं चालवत असतात. मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, अगदी शिपाईसुद्धा ही संपूर्ण मुलं मुलं संपूर्ण या शाळेचं नियोजन करतात, स्वतः टाईमटेबल बनवतात, शिकवतात आणि संपूर्ण शाळा ही मुलांच्या नियोजनाने चालते. फक्त निरीक्षक म्हणून शिक्षक काम करत असतात. अत्यंत शिस्ती शिस्तबद्ध पद्धतीने जी मो मोहनराव रांगणेकरांना अपेक्षित होती ती शिस्त आजही या शाळेत आमच्या शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनीसुद्धा जपलेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.